Bhusawal शहरात शाळा महाविद्यालयामधून दामिनी पथक करणार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत दामिनी पथक व महिला दक्षता समिती यांच्या माध्यमातून शहरातील विविध शाळांमध्ये व परिसरात विद्यार्थ्यांना होणारा त्रास व अन्याय याबाबत समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी तसेच त्यांना उद्भवणारे सायबर प्रश्न, सोशल मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या समस्या तसेच वाहतुकीच्या नियमांचे पालन कसे करावे या सुरक्षिततेबाबत अन्य विषयांचे मार्गदर्शन बाजारपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत दामिनी पथक व महिला दक्षता समिती यांच्या समन्वयाने करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी दिली. बाजारपेठ पोलीस स्टेशन प्रांगणात सोमवारी दिनांक 28 जुलै रोजी आयोजित महिला दक्षता समिती बैठकीत उपस्थित समिती सदस्यांना या पथकात होणारे कार्य कशा व कोणत्या स्वरूपाचे असेल याबाबत सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. या पथकामध्ये पोलीस निरीक्षक राहुल वाघ, महिला पोलीस उपनिरीक्षक भारती काळे, पोलीस उपनिरीक्षक पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, महिला दक्षता समिती व दामिनी पथकातील महिला सदस्यांचा समावेश राहील. दामिनी पथक विविध विषयांवर कार्य करीत आहे. यापुढे देखील महिला दक्षता समिती सदस्यांच्या सहकार्याने अधिकाधिक कार्य करून विद्यार्थ्यांना good touch, bad touch, cyber प्रश्न, सोशल मीडियाचा वापर करताना घ्यावयाची काळजी यासह ट्रॉफिकचे काही नियम, विद्यार्थ्यांना असलेले काही त्रास यावर मार्गदर्शन करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे पथक कार्यरत राहणार असल्याचे सांगितले. महिला पोलीस उपनिरीक्षक भारती काळे यांनी पथकाचे कारवायाचे कामकाजबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी पोलीस निरीक्षक राहुल वाघ, महिला पोलीस उपनिरीक्षक भारती काळे, पोलीस उपनिरीक्षक पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. तर महिला दक्षता समिती अध्यक्ष राजश्री सुरवाडे, महिला दक्षता सदस्या राजश्री सोनोने, संगीता भामरे, संध्या चंदेल, आरती चौधरी, उज्ज्वला बागुल, राजश्री चौधरी, चेतना फालक, भारती गोसावी, सुरेखा ठाकूर, टीना दांडे यांच्यासह महिला दक्षता समिती सदस्य उपस्थित होत्या. बैठक यशस्वीतेसाठी पोलीस कर्मचारी नितीन सपकाळे व भाऊसाहेब पाटील यांच्यासह काही कर्मचारी उपस्थित होते. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे आज रोजी शांतता समितीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये दामिनी पथक व महिला दक्षता समिती यांचा समावेश करण्यात आला आहे. महिला दक्षता समितीच्या सर्व महिला येथे हजर आहेत. यावेळी आम्ही दामिनी पथक व महिला दक्षता समिती यांच्या कार्यक्रमाची रूपरेषा आखली आहे. यामध्ये आम्ही हद्दीतील सर्व शाळा व कॉलेजेसला भेट देऊन तेथे सायबरचे प्रशिक्षण तसेच सोशल मीडियाचा वापर, विद्यार्थ्यांना ट्रॅफिकचे काही नियम तसेच विद्यार्थ्यांच्या ज्या दैनंदिन समस्या यांचा आम्ही संपूर्णपणे आढावा घेऊन लेक्चरचे तेथे आयोजन करण्यात येणार आहे.